नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे औरंगजेब आणि कबर हे दोन वेगळे विषय आहेत. मित्र हो, औरंगजेबाच्या कबरीवरून महाराष्ट्रामध्ये जो वाद निर्माण झाला आणि त्याचा एक परिणाम म्हणून नागपूरमध्ये जी दंगल झाली त्यावर भाष्य करताना संघाच्या प्रवक्त्यानं अंग औरंगजेब हा विषय रेलेव्हंट सध्या नाही असे उद्गार काढले. औरंगजेबाची कबर रेलेव्हंट सध्या विषय नाही असं त्यांना म्हणायचं असावं. जोपर्यंत भारतात राहणारे भारताचे नागरिक असलेले मुसलमान यांच्या मनात औरंगजेबाविषयी प्रेम, सहानुभूती, आपुलकी, आदर आहे आणि हिंदूंच्या मनात औरंगजेबाविषयी जी भावना दुराव्याची, विरोधाची, शत्रुत्वाची आहे ती त्या मुसलमानांच्या मनात निर्माण होत नाही आणि औरंगजेब या विषयावर हिंदू आणि मुसलमान यांचं एक मत होत नाही तोपर्यंत औरंगजेब हा मोस्ट रेलेव्हंट विषय असणार आहे. संघाच्या या विधानाचा गैरफायदा या विषयामध्ये ज्यांना ज्यांचा स्वार्थ गुंतला आहे असे लोक निश्चितपणे करणारच. अजित पवार यांनी आपल्या पक्षा पक्षाच्या मेळाव्यामध्ये भाषण करताना औरंगजेब हा विषय रेलेव्हंट नाही असेच उद्गार काढले आहेत. अजित पवार हे उपमुख्यमंत्री आहेत. देवेंद्र फडणवीस या सरकारचे मुख्यमंत्री आहेत, त्या सरकारचा ते एक महत्त्वाचा भाग आहे. ते राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष आहेत आणि त्यांनी असे उद्गार काढावे याच्यावरून औरंगजेब हा विषय रेलेव्हंट कसा आहे हेच अधिक सिद्ध होतं. कसं ते आपण पाहू. अजित पवार काय म्हणाले? अजित पवार असं म्हणाले की औरंगजेब हा जर तुम्हाला क्रूर दर्बांध वाटत असेल तर त्याला उत्तर शिवाजींनी दिलेलं आहे. शिवाजींनी सर्व लोकांना बरोबर घेऊन शिवाजी महाराज जात होते. ऑल इन्क्लुझिव्हनेस त्यांचं धोरण होतं. त्यामुळे औरंगजेबाला शिवाजी महाराजांनी उत्तर दिल्यानंतर आता आपण वेगळं उत्तर देण्याची काय आवश्यकता आहे? हे केवढं मोठं अज्ञान आहे पहा. जर शिवाजी महाराजांनी ऑल इन्क्लुझिव्हनेस धोरण राबवून औरंगजेबाचा पराभव केलेला आहे तर मग फाळणी का झाली? फाळणी झाली याचाच अर्थ भारतातल्या अनेक मुसलमानांच्या मनात औरंगजेबाच्या मनात जे होतं ते होतं, भारताचे तुकडे करणं, आणि म्हणून फाळणी झाली. त्यामुळे हे अजित पवारांचं जे विधान आहे की शिवाजी महाराजांनी केलेलं काम आहे, आता आपल्याला काही वेगळं करण्याची गरज नाही, आपल्याला भरपूर काम करावं लागणार आहे, दुसरं, अजित पवार काय म्हणाले की पहा, शिवाजी महाराजांच्या सैन्यामध्ये अनेक मुसलमान होते, तो आरमाराचा प्रमुख मुसलमान होता. आता अशा प्रकारचे युक्तिवाद अनेक लोक करत असतात. त्यातली एक गंमत मी तुम्हाला सांगतो. सेतू माधवराव पगडी यांनी शिवाजी महाराजांचं चरित्र लिहिलेलं आहे. त्यातल्या एका पानावर शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान होते, त्यावरून ते कसे धर्मनिरपेक्ष होते याचं त्यांनी वर्णन केलं आहे. मला आश्चर्य वाटलं, कारण सेतू माधवराव पगडी हे कुठल्या तरी काँग्रेसच्या वर्तमानपत्राचे संपादक नव्हेत, ते फार मोठे इतिहास तज्ज्ञ आहेत. त्यांनी असं विधान करावं. पण आणखीन दोन पानं पुढे गेल्यानंतर ते असं म्हणाले, शिवाजी महाराजांच्या सैन्यात मुसलमान होते, पण हिंदवी स्वराज्याविषयी सर्वसामान्य हिंदूला जे वाटतं ते त्या मुसलमानाच्या मनात आहे की नाही याची शिवा शिवाजी महाराज तपासणी करत असतात, कठोर परीक्षा घेत असतात आणि मग त्याला सैन्यात घेत असतात. आमचं तेच म्हणणं आहे, सध्याच्या हिंदुत्वनिष्ठांचं हेच म्हणणं आहे की राष्ट्रवाद हा इतका मोठा विषय, राष्ट्रबांधणी हा इतका मोठा विषय आहे, तो तुम्ही एखादी सहकारी संस्था बांधावी इतका सोपा कसा काय करून टाकलात तुम्ही? मुसलमानांच्यावर की जे स्वातंत्र्य संग्रामामध्ये तुम्हाला सहकार्य देत नव्हते आणि अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये सय्यद अहमद असं म्हणाले की हिंदू आणि मुसलमान ही दोन स्वतंत्र आणि युद्धमान राष्ट्र आहेत, तरी सुद्धा तुम्ही त्यांच्यावर विश्वास कसा काय ठेवलात? त्यांना पूर्णपणे आधी राष्ट्रीय करायला पाहिजे होतं, तर तो भाग आपला राहिलेला आहे. आणि म्हणून मी म्हणत असतो की स्वातंत्र्य लढा हा आपला अपुरा आहे. अजित पवार आणखीन असं म्हणाले की जातीभेद वगैरे विनाकारण दोन समूहामध्ये, दोन समाजामध्ये विनाकारण भेद आपण माजवतो आहोत. याचा अर्थ काय होतो की मुसलमान हे पूर्णपणे राष्ट्रीय झालेले आहेत आणि आता हिंदू नको तो विषय काढून भेद माजवता आहेत, असा अजित पवारांना म्हणायचंय. त्याच्या अगदी उलट परिस्थिती आहे. हिंदू हे पूर्णपणे ऑल इन्क्लुझिव्हनेसला पाठिंबा देणारे आहेत, मुसलमानांना पूर्णपणे वेगळं फटकून राहायचं आहे आणि त्याच्यातून वाद निर्माण होत आहे. म्हणजे जी वास्तविकता आहे तीच अजित पवार नाकारतायत आणि ते महायुतीच्या जे महायुतीचं सरकार हे नरेंद्र मोदी यांचं सरकार आहे, त्या सरकारचा ते एक महत्वाचा भाग आहे. आणि त्यांच्या मनात जर औरंगजेब ह्या महत्वाच्या विषयावर ज्याचा राष्ट्रबांधणीशी संबंध आहे त्या विषयात त्यांच्यात आणि फडणवीस यांच्या विचारामध्ये एवढा जर फरक असेल तर तो एक चिंतेचा विषय आहे. आता देवेंद्र फडणवीस मात्र औरंगजेबाची नागपूरची जी दंगल आहे त्याकडे अतिशय गांभीर्यानं बघतायत आणि त्या दृष्टीनं ते प्रश्न हाताळतायत. त्यांनी विधान सभेमध्ये, विधान परिषदेमध्ये या विषयावर जी भाषणं केलेली आहेत त्यात त्यांनी असं म्हटलंय की सवय लागू नये मुसलमानांना, आपले प्रश्न सोडवायचा असेल सोडवायचे असतील तर दंगल करायला पाहिजे, अशी त्यांना सवय लागू नये म्हणून या प्रश्नाकडे आम्ही अगदी गांभीर्यानं बघतो आहोत आणि शेवटचा आरोपी मिळेपर्यंत, शेवटचा गुन्हेगार मिळेपर्यंत आम्ही याचा छडा लावणार आहोत, आम्ही हा विषय सोडणार नाही आहोत. <clears throat> मला त्यांना एक सूचना अशी करावीशी वाटते की याच्यामध्ये अल्पवयीन मुलं सुद्धा ही दंगल करताना सापडलेली आहेत. आता या अल्पवयीन मुलांचं त्यांना त्या त्यांच्या दृष्टीनं जे कायदे करण्यात आलेले आहेत त्या कायद्यांचा उपयोग करून शिक्षा केली जाईल. मला असं वाटतं एक टेस्ट केस म्हणून या अल्पवयीन गुन्हेगारांकडे वेगळ्या दृष्टीनं वेगळा प्रयोग त्यांच्यावर आपण करायला पाहिजे. समाजशास्त्रामध्ये ज्यांना स्वारस्य आहे अशा लोकांकडे हा प्रयोग सोपवला पाहिजे आणि मग त्यांच्या मनामध्ये दंगल करण्याची प्रवृत्ती का निर्माण झाली, त्यांच्या मनात औरंगजेबाविषयी प्रेम का निर्माण झालं आणि ज्या ज्या हिंदूंकडून त्यांना कसलाही त्रास होत नाही त्यांची हानी करण्यासाठी, त्यासाठी हातात दगड शस्त्र उचलण्याची इच्छा कोण त्यांना प्रेरणा देतं, त्यांची शिक्षण पद्धती तशी आहे का, त्यांचं धर्म शिक्षण तसं आहे का, त्यांचे जे कोणी नेते आहेत ते त्यांच्या मनात असं काही भरवतात का, असा एक प्रयोग या मुलांचा मुलांवर करायला पाहिजे. त्यांना अनेक प्रश्न आणि समाजशास्त्रज्ञांनी जे नि निष्पक्षपाती आहेत अशा समाजशास्त्रज्ञांनी त्यांना विचारायला पाहिजे असं मला वाटतं. दुसरं कसं आहे पहा की हा प्रश्न गांभीर्यानं घ्यायला पाहिजे असं मी म्हणतो, त्याचं कारण एक कसं आहे पहा, आता राज्यसभेमध्ये अर्थसंकल्पाच्या चर्चेत गृह खात्याचा विषय जेव्हा निघाला तेव्हा केंद्रीय गृहमंत्री गृहमंत्री अमित शहा यांनी काल जे भाषण केलेलं आहे ते त्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. त्यांनी असं म्हटलं की एकतीस मार्च पुढच्या वर्षीचा तोपर्यंत म्हणजे या एका वर्षामध्ये नक्षलवाद पूर्णपणे नष्ट ते करणार आहेत. चांगली आनंदाची गोष्ट आहे आणि मला खात्री आहे की ते तसं करतील, कारण अमित पवार अमित शहा हे आपला जो विषय आहे, आपलं जे खातं आहे ते अतिशय गांभीर्यपूर्वक त्यात काम करतायत आणि ठरलेली लक्ष ते पार पाडतायत. नक्षलवाद काय आहे की त्याच्यामागे पिळवणुकीचं तत्वज्ञान आहे की आदिवासी समाजाला त्यांचे मूलभूत अधिकार दिले जात नाही, त्यांचे मानवाधिकार दिले जात नाहीत आणि कुठली तरी एक सत्ता आहे, कुठली तरी एक संस्था आहे, समाज आहे की जो सरकारच्या मदतीनं पिळवणूक करतो आणि हे थांबवायचं आहे. म्हणजे आदिवासी समाज हा मूळचा अतिशय पापभीरू असा आहे, त्याची छळवणूक होते आणि मग हे जे छळ करणार आहेत त्यांचा बेमोड करता येईल. तो नक्षलवाद संपल्यानंतर तुम्हाला इस्लामी आतंकवाद हा विषय घ्यायचा आहे. इस्लामी आतंकवाद काश्मीरमध्ये तीनशे सत्तर रद्द केल्यामुळे काश्मीर पुरता तो गेलाय. त्याचा अर्थ असा आहे की पाकिस्तान आतंकवाद काश्मीरमध्ये निर्माण करत होतं, ते त्यांचा जो आधार होता तोच आपण तीनशे सत्तरनी काढून घेतला की स्थानिक जनतेच्या भावना, स्थानिक जनतेचा पाठिंबा. तरी सुद्धा इस्लामी आतंकवाद का आहे? कारण भारतात राहणारे जे मुसलमान आहेत, भारतात राहणारे जे मुसलमान मुसलमान नागरिक आहेत, त्यांच्या मनामध्ये राष्ट्र या कल्पनेविषयी अजून गोंधळ आहे. राष्ट्र या कल्पनेविषयी पूर्ण निष्ठा आपण या राष्ट्राला द्यायला पाहिजे आणि या राष्ट्राचे दोन भाग करण्याची कल्पना आपल्या मनात असता कामा नये. या राष्ट्राचं घटनेनी जे काही वर्णन केलेलं आहे तर ते वर्णन सार्थ ठरवण्यासाठी आपली सर्व शक्ती आपण पणाला लावली पाहिजे असं त्यांच्या मनात येत नाही. त्यामुळे त्यांची जी ऊर्जा आहे ती राष्ट्र संवर्धनासाठी वापरली जात नाही. याच्या याचं कारण त्यांचं जे शिक्षण आहे त्याच्यामध्ये राष्ट्रीय एकात्मता या विषयात हिंदूंच्या ज्या कल्पना आहेत आणि त्यांच्या ज्या कल्पना आहेत त्यात वेगळ्या आहेत. म्हणजे हिंदूंचं प्रत्येक गोष्टीत जे काही उद्दिष्ट, लक्ष, ध्येय, संकल्प ठरले असतील त्याच्या अगदी विरुद्ध मुसलमानांचे ठरलेले असतात. त्यामुळे इस्लामी आतंकवाद हा केवळ शासनाच्या कारवाईपुरता मर्यादित नाहीये, तर तो समाज शिक्षणाचा, तो इतिहास शिक्षणाचा, इतिहास लेखनाचा असा मोठा विषय आहे. त्यामुळे पुन्हा मूळ आपण शीर्षकाकडे येऊया की औरंगजेबाची कबर, औरंगजेबाची कबर तुम्हाला भीती का वाटते? कारण तिथे जर तीर्थक्षेत्र झालं तर त्याच्यातून वाईट प्रवृत्ती निर्माण होतील. तीर्थक्षेत्र होऊ देऊ नका, त्यासाठी तुम्हाला कायद्याचा आधार घेता येईल. आणि औरंगजेबाची कबर मोठी न करता लहान करायची असेल त्यासाठी ती उद्ध्वस्त करण्याची आवश्यकता नाही. त्याच्या बाजूला तुम्ही शिवाजी महाराज, संभाजी महाराज हे किती मोठे होते याची वर्णन त्या जी कबर आहे त्या कबरीच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये तुम्ही ते वर्णन लिहू शकता. लोकांना त्याचा साक्षात्कार होईल अशा प्रकारे तुम्ही त्याचं प्रदर्शन करू शकता. प्रश्न काय आहे की औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करण्यापेक्षा औरंगजेबाची कबर लहान करणं हा महत्वाचा विषय आहे. आणि तो करायचा तर तुमच्या मनात हे पक्क पाहिजे की औरंगजेब हा विषयच मुळी भारतामध्ये कोणालाही आदराचा, प्रेमाचा, सहानुभूतीचा, आपुलकीचा विषय वाटता कामा नये. हा दृष्टिकोन एकदा राज्यकर्त्यांनी आणि समाज चिंतकांनी, इतिहास लेखकांनी, कादंबरीकारांनी, विचारवंतांनी आत्मसात केला तर मग पुढची वाटचाल सोपी होईल आणि मग अजित पवारांचं पण प्रबोधन त्यामध्ये होऊन जाईल असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.